Jai Shriram. Hi friends, welcome back to our YouTube channel. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्या आपल्याला अयोध्येवरनं मंगलअक्षता आल्या आहेत त्या आणि त्यासोबतच विश्वभरातील रामभक्तांना जे निवेदनपत्र आलं आहे याविषयी माहिती पाहणार आहोत. आजचा व्हिडिओ आपला खूपच माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण असा होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. सगळ्यात पहिलं तर मी अशी आशा करते की आपल्या घरात, प्रत्येकाच्या घरामध्ये या अशा मंगलअक्षता, हे निवेदनपत्र आणि एक अयोध्येमध्ये जो काही प्रभू श्रीरामांचं मंदिर बनणार आहे याचा फोटो असलेला जो काही जे पोस्टर आहे ते आपल्यापर्यंत पोहोचलंच असेल. आता हा जो फोटो आहे तो आपण आपल्या घरामध्ये फोटो फ्रेम करून ठेवू शकता, त्याबद्दल काहीच नाही. परंतु ह्या ज्या आलेल्या अक्षता आहेत या आणि हे जे निवेदनपत्र आलं आहे यामध्ये जी काही माहिती दिली आहे त्याविषयी सविस्तर बोलणार आहोत. आपल्या सगळ्यांनाच माहीत असेल की दिनांक 22 जानेवारी 2024 म्हणजेच सोमवारी आपल्या सगळ्यांना असे निवेदन करण्यात आले आहे की आपण घरोघरी दिवाळी साजरी करायची आहे, कारण या दिवशी अयोध्येमध्ये जे राम मंदिर बनवलं आहे तिथे प्रभू श्रीरामांची बालस्वरूप मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना होणार आहे आणि याच प्राणप्रतिष्ठापनेसाठी सगळ्यांना निमंत्रण म्हणून अशा या मंगल अक्षता ज्या आहेत त्या प्रत्येकाच्या घरोघरी पोहोचल्याच असतील. आता या अक्षतांचं काय करायचं हा सगळ्यात मोठा प्रश्न. हे पाऊच हे आपण ओपन करून पाहूया. याच्यामध्ये ज्या काही अक्षता आल्या आहेत पाहू शकता, या अशा हळदीने पिवळ्या केलेल्या अक्षता आपल्यापर्यंत पोहोचल्या आहेत आणि ह्या अक्षता आपण सोमवारी ज्यावेळेस प्राणप्रतिष्ठापना होणार आहे त्यावेळेस आपल्या घरातील म्हणजे देवघरातील जे मूर्ती आहेत त्यांवरती टाकायच्यात किंवा जर तुम्हाला जमलं तर एखाद्या मंदिरात जाऊन त्या मंदिरातील देवांवर या अक्षता टाकायच्या आहेत किंवा जर तुम्हाला अयोध्येला जाणं जमणार असेल, जेव्हा केव्हा जायला जमेल तेव्हा आठवणीने या अक्षता घेऊन अयोध्येमध्ये जाऊन श्रीरामांच्या मूर्तीवरती व्हायच्या आहेत. ह्या तीन प्रकारे तुम्ही या अक्षतांचा उपयोग करू शकता. एकतर तुमच्या देवघरामध्ये किंवा जवळच असणाऱ्या एखाद्या देवळामध्ये किंवा अयोध्येत होणाऱ्या राम मंदिरामध्ये. ही झाली अक्षतांविषयीची माहिती. तुम्हाला या अक्षता काय करायच्या हा सर्वस्वी तुमचा प्रश्न आहे, परंतु प्रभू श्रीरामांच्याकडनं हे आपल्याला एक निमंत्रण आलेलं आहे आणि यासाठी या अक्षता आपल्याला घरोघरी पाठविण्यात आल्या आहेत, त्यामुळे ह्या तुम्ही जपून ठेवायच्या आहे, त्याचा कुठेही अपव्यय करायचा नाही. यानंतर ना आपण जे निवेदन पत्र आलं आहे ते वाचून पाहणार आहोत. त्यामध्ये त्यांनी आपल्याला काय आवाहन केलं आहे. ओम विश्वभरातील रामभक्तांना निवेदन. माता, भगिनी आणि बंधूंनो, येणाऱ्या 22 जानेवारी 2024 सोमवार या शुभदिनी श्रीराम जन्मभूमीवर बांधण्यात येत येत असलेल्या नवीन मंदिराच्या तळमजल्यावरील गर्भगृहामध्ये प्रभू श्रीरामांच्या बालस्वरूपातील नवीन मूर्ती विराजमान होणार आहे आणि तिची प्राणप्रतिष्ठापना केली जाणार आहे. या निमित्ताने अयोध्येत अभूतपूर्व आनंदाचे वातावरण असेल. तुम्हीही प्राणप्रतिष्ठापनेच्या दिवशी घोषित वेळेपूर्वी तुमच्या गावातील, परिसरातील, कॉलनीतील मंदिरात शेजारच्या रामभक्तांना एकत्र करून भजन कीर्तन करावे आणि दूरदर्शन किंवा LED screen लावून अयोध्येतील प्राणप्रतिष्ठापना जी काही समारंभ चालला आहे त्याचा स्वतःही पाहावे आणि समाजालाही दाखवावे. शंख वाजवावे, घंटानाद करावा असेच आणि आरती करून प्रसाद वाटप करावा. कार्यक्रमाचे स्वरूप सांगण्यात आले आहे. मंदिर केंद्रित असावे. आपल्या मंदिरात असलेल्या देवी देवतांना भजन, कीर्तन, आरती, पूजा इत्यादी करावे. त्याने सर्व देवी देवता प्रसन्न होतील. संपूर्ण भारतभराचे जे वातावरण आहे ते सात्विक आणि राममय होईल. प्राणप्रतिष्ठापनेचा जो काही समारंभ आहे तो दूरदर्शनद्वारे थेट प्रक्षेपित केला जाईल आणि अनेक अनेक चॅनल्सद्वारे तो प्रसारित देखील केला जाईल. प्राणप्रतिष्ठेच्या दिवशी सूर्यास्तानंतर संध्याकाळी देवांना प्रसन्न करण्यासाठी आपल्या देवघरासमोर आणि घरासमोर दिव्यांच्या माळा, लाईट लावून सजावट करायची. जगभरातील कोट्यवधी घरांमध्ये दीपोत्सव साजरा करायचा आहे. आपणास ही विनंती आहे की प्राणप्रतिष्ठापनेनंतर प्रभू श्री रामलल्लाच्या दर्शनासाठी आपल्या सोयीने आपण सहकुटुंब अयोध्या नगरीत यावे. निवेदक श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र. त्यासोबतच त्यांनी एक छान असा आपल्याला आणखी एक सल्ला दिला आहे, तो म्हणजे रामलल्ला हम आएंगे, पॉलिथीन नहीं लाएंगे, स्वच्छ अयोध्या धाम बनाएंगे. यानंतर मागच्या पेजवरती यांनी श्री राम जन्मभूमी मंदिराचे विवरण दिले आहे. म्हणजे मंदिर कसे असणार आहे, तर मंदिर हे पारंपरिक नागर शैलीत बांधले गेलेले आहे. मंदिराची लांबी पूर्व पश्चिम 380 फूट, रुंदी 250 फूट आणि उंची 161 फूट इतकी असणार आहे. 3 मजली मंदिर असून प्रत्येक मजल्याची उंची ही 20 फूट आणि एकूण खांब आहेत ते 392 आहेत आणि 44 दरवाजे आहेत. तळमजला गर्भगृह भगवान श्रीराम श्रीरामलालाच्या बालस्वरूप मूर्ती, पहिल्या मजल्यावरील गर्भगृह श्रीराम दरबार, एकूण 5 मंडप, नृत्य मंडप, रंगमंडप, गूढ मंडप, प्रार्थना मंडप आणि कीर्तन मंडप अशा प्रकारचे 5 मंडप या मंदिरात असणार आहे. खांब आणि भिंतींवर देवदेवता आणि नृत्यांगणांच्या मूर्ती असणार आहेत. 32 पायऱ्या, सुमारे उंची 16.5 फूट चढून पूर्वेकडून सिंहद्वाराप्रमा मार्गे प्रवेश होईल. अपंग आणि वृद्ध व्यक्तींसाठी रॅम्प आणि लिफ्टची व्यवस्था देखील असेल.
चौफेर आयताकार भिंत, लांबी 732 मीटर आणि रुंदी 4.25 मीटर. प्राकारच्या भिंतीच्या दक्षिणेला हनुमान आणि उत्तरेकडील बाजूला अन्नपूर्णा मातेचे मंदिर असेल. मंदिराच्या दक्षिणेकडील पौराणिक सीताकूप हे असेल, तर प्राकाराच्या बाहेर दक्षिणेकडे प्रस्तावित महर्षी वाल्मिकी, महर्षी वशिष्ठ, महर्षी विश्वामित्र, महर्षी अगस्त्य, निषादराज आणि माता शबरी, अहिल्यादेवी यांच्या मूर्ती असतील. नैऋत्य भागात नवरत्न कुबेर टेकडीवर असलेल्या शिवमंदिराचा जीर्णोद्धार आणि रामभक्त जटायू राजाच्या पुतळ्याची स्थापना केलेली असेल. त्याचसोबत त्यांनी एक सूचना देखील पाठवली आहे, ती अशी की दिनांक 1 ते 15 जानेवारी 2024 हे अभियान अयोध्या येथे श्री रामललाचे दर्शन घेण्यासाठी अक्षता देऊन निमंत्रण देण्याचे अभियान आहे. या काळामध्ये मंदिरासाठी कोठेही आणि कसलेही निधी संकलन होणार नाही. ज्यांना निधी मंदिराकरता द्यावायचा आहे त्यांनी ऑनलाईन निधी पाठवावा. कार्यकर्ते रोख किंवा चेकने स्वीकारणार नाहीत, नोंद घ्यावी. धन्यवाद. अशा प्रकारे आपल्याला त्यांनी हे निवेदनपत्र पाठवले आहे. सोबतच रामभूमी जो काही रामाचं मंदिर आहे ते कसं असणार आहे याचा एक पिक्चर पाठवला आहे आणि ह्या अक्षता पाठवल्या आहेत. तर या अक्षतांचं काय करायचं हे तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलंच. त्याचप्रमाणे 22 तारखेला जो 550 वर्षांनंतरनं अभूतपूर्व असा क्षण आलेला आहे तो आपण कसा सेलिब्रेट करणार आहोत यासाठी आपण नेक्स्ट व्हिडिओ बनवणार आहोत. त्यामुळे तो व्हिडिओ देखील तुम्ही नक्की पहा. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी फक्त जे निवेदनपत्र आलं आहे ते वाचून दाखवलं आहे आणि ह्या अक्षतांचं काय करायचं हे सांगितलं आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण असा वाटला तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन अशा इंटरेस्टिंग आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye and take care.